नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहोत, ज्यामधून विद्यार्थ्याची शब्दसंपत्ती वाढणार आहे आणि त्यांना त्या विषयाची आवडसुद्धा निर्माण होणार आहे. असा खेळ म्हणजे इंग्रजी शब्दसाखळी खेळ. तर इंग्रजी शब्दसाखळी खेळामध्ये विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी एक शब्द सांगणार आहे आणि त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून पुढच्या विद्यार्थिनीने किंवा विद्यार्थ्याने तो शब्द सांगायचा आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची त्या विषयाबद्दलची आवडसुद्धा निर्माण होणार आहे आणि त्यांची शब्दसंपत्ती वाढणार आहे आणि एक मनोरंजनात्मक खेळसुद्धा होणार आहे आणि आनंददायी शिक्षण होण्यासाठी हे एक प्रभावी साधन आहे. तर मी सर्वप्रथम समोरच्या विद्यार्थिनीला सांगते की तू तुझा इंग्रजी शब्द अर्थासह सांगायचा आहे, स्पेलिंग आणि त्याचा उच्चार आणि अर्थ सांगायचा आहे. चला सांगा.
RED red, red म्हणजे लाल.
हां, डी आलं. हां.
DANCE dance, dance म्हणजे नृत्य.
व्हेरी गुड. हां, डी. हां, E double G.
GOAT goat, goat म्हणजे शेळी.
हां, GOAT गोट म्हणजे शेळी. हां, तमा.
RABBIT rabbit, rabbit म्हणजे ससा.
हां, टी आलं. टीचं कोण सांगते? हां, सांग रोहिणी.
TALL tall, tall म्हणजे उंच.
TALL tall म्हणजे उंच. हां, एल आलं, एल. हां, सांग.
LITTLE little, little म्हणजे लहान.
हां, TLE आलं. हां, चला. हां, सांग वैष्णवी सांग.
EAT eat, eat म्हणजे खाणे.
EAT T eat म्हणजे खाणे. टी आलं. टीचं सांगा. चला, कोण सांगते इकडं? हां, वैशाली.
TEN ten, ten म्हणजे 10.
हां, TEN ten म्हणजे 10. हां, एन, एन वरचा शब्द कोण सांगते इकडे? हां, सांग विराज.
NO no म्हणजे नाही.
NO no म्हणजे नाही. बर, ओ, ओचा शब्द. हां, पूनम.
OX ox म्हणजे बैल.
OX ox म्हणजे बैल. पुढं? हां, एक्स, एक्स वरचा, एक्स वरचा, एक्स वरचा शब्द कोण सांगते बरं? XRAY X-ray म्हणजे क्ष किरण. झेरॉक्स, झेरॉक्सची स्पेलिंग माहिती आहे का? XEROX. X वरचे शब्द कमी आहेत पण ते लक्षात ठेवायचे. ओके.